नमस्कार. आज सकाळची सुरुवात झाली ती आपल्या बाप्पाच्या तयारीने, कारण की आता आज गणपतीचा होता तिसरा दिवस आणि मस्त अशी फुलांची माळ बनवायला घेतली. गणपती बाप्पा घरात असले की कशी सकाळ पण खूप प्रसन्न होते, आरती करायची असते, सकाळची लगबग असते मस्त. आणि ना हॉलमध्ये मी गणपती बसवला ना की मला खूप फ्रेश वाटत असतं, कारण की सतत येता जाता आपल्याला गणपती बाप्पा दिसत असतात. तर मग हा माळ बनवून झालेली होती, फुलांचा हार. मग जुना जो होता किंवा ह दुर्वांची माळ होती ते सगळं काढून घेतलं व्यवस्थित. बाप्पाच्या इथे जी की काही कचरा म्हणजेच आपण जे फुलं ठेवतो, नैवेद्य असतो, दिवा लावतो, या सगळ्या गोष्टी ज्या काही खराब होतात तर त्या सगळ्या गोष्टी बाजूला करून क्लीन करून घेतलं, जेणेकरून बाप्पांना देखील प्रसन्न वाटलं पाहिजे. सुकलेली फुलं असतात, बाकीच्या काही गोष्टी असतात ना, या सगळ्या मी करून घेते. जे आधीचा माळ होती ना ती पण काढून घेतली, जेणेकरून काय होतं ना की कुछ तेच खराब फुलं पुन्हा पुन्हा घातले ना की त्याचा सगळा कचरा तिथे होत असतो आणि मग खूप सारा पसारा होतो. तर छान असं सुटसुटीत बाप्पाचं जे आपल्याला मखर आहे ते सुटसुटीत दिसलं पाहिजे, त्यांना असं पद्धतीने मी सगळं क्लीन केलं. नंतर छान फुलांचा हार घातला. आता प्रत्येक वेळेस आपल्याला मनासारखं सगळं मिळेल असं नाही, तर बाप्पाच्या आवडीचे जास्वंदीचे फुलं आज मिळाले नव्हते, पण मग आपल्याकडे जे आहे त्याचंच आपण बाप्पांना अर्पण केलेलं आहे. तर मनोभावे प्रार्थना करणे हीच आपली पूजा असते की प्रत्येक गोष्ट आपल्याला मनासारखी होईलच असं नाही, परंतु बाप बाप्पाने मला खूप काही दिलेलं आहे, त्यामुळे माझी बाप्पांवरती खरंच खूप श्रद्धा आहे. आणि मी खरंच मला गणपती बाप्पाचं आगमन असलं की मला खूप काय करू आणि काय नको असं होतं. बऱ्याच श्रावण संपायच्या आधीच माझी सगळी तयारी स नेहमी करायला सुरुवात होते. आता बाप्पांना हार घालून झाला आणि त्यानंतर ना मी बाकीचं सगळं जे आपण आरतीचं ताट आहे ते सगळं क्लीन वगैरे करून घेतलं आणि मग नंतर बाप्पांचं औक्षण केलं, दिवा लावला, अगरबत्ती लावून नमस्कार करून घेतला. सकाळी सकाळी काय केलं ना की प्रसन्न वाटतं आणि त्यानंतर मग मला बाकीची कामं, मुलांचं स्कूल, टिफिन, नाश्ता या सगळ्या गोष्टी करायला मोकळं होतं. बाकीच्यांची आंघोळ होईपर्यंत माझं हे सगळं करून झालं. नंतर आम्ही रोज सकाळी सोबत आरती करतो आणि मग मुलं, मिस्टर सगळे त्यांच्या त्यांच्या कामावर जातात, मी माझी कामं करते. असं गणपतीत छान रुटीन ठरलेलं असतं. सकाळी आरती होते, संध्याकाळी. आणि ना खूप छान आजूबाजूला मंडप असतात, म्हणजेच मंडळं असतात वेगवेगळी, त्यांच्या रात्रीचे सकाळी छान असे गणपतीचा आवाज येत असतो, गणपतीची गाणी लावलेली असतात आणि ते दहा दिवस ना इतके प्रसन्न असतात ना, तर खूपच छान वाटतं. तर माझी पण आता सकाळची पूजा झालेली होती.
हाय हॅलो नमस्कार, मी मधुराणी आणि मधुराणीच ब्लॉग मध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. गणपती बाप्पाचं आगमन सगळ्यांच्या घरी झालेलंच आहे. कालचा ब्लॉग काही आपला येऊ शकला नाही. आज आहे गणपती बाप्पाचा तिसरा दिवस आणि मस्त सगळे एन्जॉय करत असालच गणपती बाप्पा. आणि खूप सुंदर वाटतं, खूप प्रसन्न वाटतं घरामध्ये आल्यानंतर. आणि आपण आहे ना आज गणपती बाप्पासाठी काहीतरी वेगळा प्रसाद बनवणार आहोत, तर तुमच्यासोबत तो पण शेअर करते. तर तुम्ही बघत राहा, आपण गणपती बाप्पासाठी छान असा प्रसाद बनवतोय आहे. खिरापतसाठी खोबऱ्याचा हा छान किस असतो बाजारामध्ये, तर सहज मिळतो. तर मस्त असा आपण झटपट बनवू शकतो. तर या ठिकाणी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि एव्हरीडेची मिल्क पावडर घेतलेली आहे, तुम्ही कुठलीही घेऊ शकता. थोडंसं कमीत कमी साहित्यामध्ये आपलं हे मोदक किंवा लाडू आपण काहीही बनवू शकतो. तर आता मोदक तर पहिल्या दिवशीच झाले, तर मग आता लाडूचा शेप देऊन आणि छान असे खोबऱ्याचे लाडू आपण या ठिकाणी बनवत आहोत. तर सगळ्यात पहिले ना थोडंसं तुपावर आणि बाकीच्या याचे आपण छान असे लाडू वळवून घेणार आहोत. तर यामध्ये ना साधारण एक चमचा मी छान तूप घालते आणि हे आपलं घरचं तूप आहे जे मी गणपती बाप्पाचा प्रसाद बनवण्यासाठी वेगळं बनवून ठेवलेलं होतं, जे की फक्त प्रसाद बनवण्यासाठीच आपल्याला काम येईल याच हेतूने बनवलेलं होतं. तर थोडंसं तूप घालून ना छोटासा प्रसाद आपल्याला बनवायचा असतो, कारण की आता आमच्याकडे मेंबर्स कमी आहेत किंवा आजूबाजूचे आले तर त्यांच्यासाठी बस, त्यामुळे प्रसाद वाया पण गेला नाही पाहिजे असा छानसा थोडासा प्रसाद या ठिकाणी बनवते. व्हायला खूप आवडायचं लहान असताना पण माझी खूप इच्छा असायची की माझ्या घरात पण गणपती बाप्पा असावा, परंतु माहेरचं घर छोटं असल्या कारणाने गणपती बसवला नाही जायचा. परंतु माझी आई आता गणपती बसवते आणि मग त्यावेळेस मग काकांच्या घरी शेजारी आम्ही छान असं मदत करायचो, डेकोरेशन बनवायचो आणि मला मोदक बनवायला खरंच खूप आवडतात. तर ज्या दिवशी गणपती बसणार असेल ना तर त्या दिवशी काकू काकूंच्या घरी शेजारी असे सगळ्या ठिकाणी मला मोदक बनवायला बोलवायचे. मग माझा दिवस पूर्ण असाच जायचा लहान असताना. मग नंतर लग्न झाल्यानंतर इकडे पण असं होतं की आई म्हणजे सासू आई बोललेल्या, जेव्हा घरात सून येईल त्याच वेळेस मी गणपती बसवेल. मग मी जेव्हा माझं लग्न झालं ना त्यावेळेस पहिलं वर्ष या घरचं पण होतं आणि माझं पण, मी सासरी पहिल्यांदा गणपती बसवणार होते. तेव्हापासून मी कायम गणपती बसवते. मला गणपतीत खूप छान वाटतं, मी सगळं खूप हौसेने करत असते. का फक्त एक दिखावा करायचा किंवा उगाचच करायचा असं नाही, तर जे काही करते ना मी खूप माझ्या मनासाठी करते, मला आवडेल म्हणून करते आणि त्यामुळे ना घरच्यांना पण खूप आनंद होतो. आता सासूबाई नाहीये, परंतु मी जे सगळं काही करायचे ना त्यांना खरंच खूप आवडायचं, त्या पण मला हेल्प करायच्या. मी जे काही करेन किंवा हे आणायचंय आई, तरी पण त्यांना त्या सगळ्या गोष्टींना होकार द्यायच्या, स्वतः मदत करायच्या. खूप छान होतं. आज मला खरंच त्यांची आठवण येते आणि माझ्या मुलांना पण मी असं काही करते ना त्यांना सुद्धा खरंच खूप आवडतं, ते पण खूप हौसेने त्यामध्ये भाग घेत असतात.
आता यामध्ये ना आपल्याला <coughs> दूध घालायचं आहे आणि ज्या मिल्क पावडर आपण घेतलेल्या त्या आपण यामध्ये घालणार आहोत. त्याआधी ना आपण थोडासा खोबऱ्याचा किस आधी बाजूला काढून घेऊ, कारण की दुधामध्ये आपल्याला साखर मेल्ट करून घ्यायची आहे. तर आपण यामध्ये साधारण आपल्या अंदाजाने दूध घालून घेऊया आणि साखर पण घालायची आहे, किती गोड आपल्याला लागेल या अंदाजाने. तर साधारण मी तीन ते चार चमचे यामध्ये साखर घातलेली आहे. खोबऱ्याचा खूप सुंदर वास येत आहे. तर छान असं आपल्याला साखर मेल्ट होऊ द्यायची आहे आणि मिल्क पावडर पण या ठिकाणी एका बाजू छान अशी साखर मेल्ट करून घेते मी आधी. तर छान अशी साखर मेल्ट झाली आहे आणि आता हा खोबऱ्याचा किस आणि यामध्ये आपण मिल्क पावडर घालणार आहोत आणि छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये ना आपण कुठले येलो किंवा ग्रीन, रेड कलर कुठल्याही कलर मध्ये आपण हे करू शकतो. तर या ठिकाणी मी फूड कलर यूज करते आहे रेड कलर मध्ये, तर तोही तुम्हाला दाखवेनच. तर थोडासा दुधामध्ये ना आपल्याला फूड कलर टाकायचा आहे. मागच्या गणपतीमध्ये ना मी याच प्रकारचे रेड कलर मध्ये येलो कलर मध्ये केलेले होते. सो आता म्हटलं की रेड कलर यूज करावा. बघू शकता वेगळं काहीतरी खायला पण मजा येते आणि बाप्पाला वेगळा प्रसाद पण होतो. थंड झालं की छान असे आपण लाडू वळून घेणार आहोत. खमंग मोदक बनवायला घेतले, सॉरी लाडू, आणि हा जो आहे ना तो पण मी वरतून गार्निशिंग साठी वापरणार आहे. तर छान आपल्या हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आधी.
तर बघू शकता मस्त असे झालेले आहे. आणि जो आपला नारळाचा जो डेसिकेटेड कोकोनट आहे ना त्याच्यामध्ये भुगा अशा पद्धतीने मस्त असे आता सगळे लाडू मी वळून घेते. पद्धतीने मस्त असे आपले रवा आणि milk powder sorry desiccated coconut आणि मिल्क पावडरचे लाडू छान बाप्पासाठी तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपला बाप्पाचा प्रसाद तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. हेच सेम जे आपण सारण बनवलं तेच आपण मोदकच्या साच्यात घातलं ना तरी खूप सुंदर आपले याचे मोदक सुद्धा तयार होतात. तर रोज बाप्पांसाठी वेगवेगळा असा प्रसाद तुम्ही बनवू शकतात. आणि त्यानंतर आता आपण आरती वगैरे करून घेणार आहोत. आणि थोडंसं बाप्पाचं डेकोरेशन करायचं आहे. घाईघाईमध्ये ना आपण बाप्पा आणला, परंतु बाप्पाला मला थोडंसं छान असं वाटतं की काहीतरी करावं, तर ते पण करायचं आहे ना. कितीही दिवस असले ना तरी आपलं डेकोरेशन काही संपत नाही. तर
बाप्पाला आणून आणलेलं होतं, परंतु मला असं वाटलं की छान असं कुंदन वगैरे डायमंड लावून छान असं बाप्पाला थोडंसं डेकोरेट करूया. डेकोरेट करायची खरं तर गरज नव्हती, कारण की बाप्पा इतके सुंदर होते ना की त्या बघूनच आपलं मन खूप सुंदर वाटतं. बालगणेशच मी नेहमी आणत असते आणि मला खरंच खूप ते आवडतात नेहमी, परंतु होते आणि मला वाटलं की थोडंसं अजून काहीतरी आपल्याला करता येऊ शकतं ना, मग म्हणून मी करतच असते. आणि जितके दिवस बाप्पा असतात ना तितके दिवस तिथे काय करू काय नाही असं होतच असतं. लाइटिंग बदलायची किंवा वेगळं काहीतरी करायचं असं माझं चाललेलंच असतं. आणि ना मग त्यामध्ये कसं मुलं पण बघतात, मोठे झाल्यावरती ते पण ह्या गोष्टी शिकत असतात. मग काय आम्ही मस्त असं छान असं बाप्पांना जे मुकुट होतं ते सजवायला सुरुवात केली. छान माझ्याकडे कुंदन होते तर ते लावले मी. तर असं पद्धतीने आमचं चालू असतं, काही ना काही आम्ही बाप्पांसाठी करतच असतो. तर अशा पद्धतीने हा कालचा दिवस म्हणजे बाप्पांचा तिसरा दिवस गेला. तर बघूया या पुढच्याही गणपतीच्या दिवसांमध्ये काय काय होतं. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जे नवीन असतील त्यांनी चॅनल बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आपले व्हिडिओ बघायला मिळतील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.